श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे घराची सावली. लग्नाच्या मांडवातून निघालेल्या अंजलीच्या मनात एकाच वेळी उत्साह, धडधड आणि थोडासा गोंधळ होता. आईबाबांच्या घरातून निघून ती आता एका नवीन घरात जाणार होती. शरदचं घर. आतापर्यंत पाहिलेलं, ऐकलेलं, आईबाबांच्या गप्पांमधून समजलेलं सगळं आता तिच्या स्वतःच्या आयुष्याचा भाग होणार होतं. शरदचं घर मोठं होतं. दारावर पोहोचल्यावर अंजलीला जाणवलं, इथे माणसं जास्त आहेत, हालचाल जास्त आहे, आवाज जास्त आहे. गडबड गोंधळात सगळेजण स्वागत करत होते, पण त्या गर्दीत अंजलीला स्वतःचं अस्तित्व जाणवत होतं. घराचा केंद्रबिंदू होती शरदची आई सुनीता. ती उंच, गोरी, सुंदर साडीमध्ये आत्मविश्वासाने भरलेली बाई होती. लोक तिला घराचा आधारस्तंभ म्हणायचे. अंजलीने पहिल्याच दिवशी पाहिलं, सगळ्यांचा आवाज शांत करायचा असेल तर सुनीताचा एक शब्द पुरेसा होता. लग्नानंतरचे पहिले काही दिवस सगळे समारंभ, पाहुणे, गडबड यात गेले. अंजलीला फारसं घरकाम करायला लागत नव्हतं. पण मनात एक विचार सतत टोचत होता, मी या घरात कशी मिसळणार? मला सगळे स्वीकारतील का? अंजली लाजरी, शांत स्वभावाची. तिच्या माहेरी आईचं लाडीक कुशीतलं आयुष्य होतं. घरात मोठं काम असलं तरी आई-बाबा, भाऊ-बहीण नेहमी तिला आधार द्यायचे. पण इथे चित्र वेगळं होतं. घरातील सगळे पुरुष मंडळी सकाळी ऑफिसला जायचे. घर चालवायची जबाबदारी पूर्णपणे सुनीताच्या खांद्यावर होती. सुरुवातीला अंजलीने कामाला हात घालायचा प्रयत्न केला. पण जिथे ती काही करायला जाई, तिथे तिची तुलना होत असे. आई असती तर असं केलं असतं, आपली आई पटकन करते, आईला विचारून कर, नाहीतर गडबड होईल. अंजलीचं मन खटू होऊ लागलं. तिला वाटलं, मी कधीच या घरासाठी पुरेशी होणार नाही. एका दिवशी स्वयंपाकघरात प्रसंग घडला. अंजलीने पोळ्या लाटल्या, पण त्या थोड्या जाडसर झाल्या. शरदचा लहान भाऊ हसत म्हणाला, "काय वहिनी, ही पोळी आहे की थालीपीठ? आईसारखं नीट शिकायला हवं तुम्ही." तो विनोद होता, पण अंजलीच्या मनात खोलवर टोचला. ती शांत राहिली, पण डोळ्यात नकळत पाणी आलं. सुनीता तिथेच होती. तिने थेट काही बोललं नाही, पण तिच्या चेहऱ्यावरचं हलकं स्मित अंजलीला जास्तच लागलं. जणू तीही मनाशी म्हणत होती, तुझ्यात अजून खूप काही कमी आहे.
रोजच्या छोट्या छोट्या गोष्टींतून अंजलीला तुलना सहन करावी लागे. घर नीट झाडलं तरी आई असती तर कोपरा जास्त चमकला असता. भाजीत मीठ कमी झालं तर आई कधीच चुकली नाही. कपडे धुणं उशिरा झालं तर आईने कधी घराचं काम पुढे ढकललं नाही. अंजली मनातून तुटायला लागली. तिला जाणवलं, या घरात तिच्या अस्तित्वाची किंमत नाही. ती फक्त शरदची बायको आहे, घराची सून आहे. पण आईच्या सावलीशी तुलना होण्याच्या पलीकडे काहीच नाही. या सगळ्या काळात एकच दिलासा होता, शरद. तो जरी दिवसभर ऑफिसमध्ये असला तरी अंजलीचं मन ओळखत होता. एका रात्री जेवणानंतर अंजली एकटी खोलीत बसली होती. डोळ्यांत पाणी होतं. शरदने जवळ बसून विचारलं, "काय झालं? तू इतकी गप्प का आहेस?" अंजली हळू आवाजात म्हणाली, "शरद, मी कधीच तुझ्या घरात तुझ्या आईसारखी होऊ शकणार नाही. सगळ्यांना माझ्यात कमी दिसते. मी कितीही प्रयत्न केला तरी मी कमीच आहे." शरदने तिचा हात धरला, "अगं, तुला आईसारखं व्हायचंच नाही. तू अंजली आहेस. तुला अंजलीसारखं राहायचंय. आईचं स्थान कुणी घेऊ शकत नाही, पण तू तुझ्या पद्धतीने सगळ्यांना जिंकू शकतेस. वेळ दे. स्वतःवर विश्वास ठेव. मी आहे तुझ्यासोबत." अंजलीने डोळे पुसले, पण मनातला गोंधळ पूर्ण संपला नव्हता. ती अजूनही रोजच्या छोट्या छोट्या अपयशांनी खचत होती. अंजलीच्या मनात सतत द्वंद्व चालू होतं. मला सगळं बदलून आईसारखं व्हायचंय का, की माझं स्वतःचं रूप जपायचं? तिला वाटत होतं, ती जशी आहे तशी पुरेशी आहे. तिच्या प्रत्येक कृतीला कुणीतरी कमीपणा दाखवत होतं. तिच्या डोक्यात आईचे शब्द घुमत होते, घर सांभाळायचं म्हणजे फक्त जेवण, धुणं, साफसफाई नाही. घर सांभाळणं म्हणजे सगळ्यांना जोडून ठेवणं, आपलं प्रेम देणं. पण तिला ते कसं करावं हे अजून उमगत नव्हतं. लग्नाला दोन महिने झाले. घरातल्या मोठ्या लोकांना अंजली अजूनही परकी वाटत होती. मुलं तिच्याशी खेळत, हसत, पण जेव्हा काही मोठं काम यायचं तेव्हा ते सासूबाईंकडेच धावत. एका सकाळी सुनीताने अंजलीला म्हटलं, "बघ, तू अजून शिकते आहेस हे खरं आहे. पण घर हे खेळणं नाही. सगळ्यांचा आधार व्हायचं असेल तर चुकांपेक्षा निर्णय घ्यायला शिक." तो सल्ला ऐकून अंजलीने मनाशी ठरवलं, मी या घरात माझं स्थान मिळवणार.
कसंही करून. सुनीताबाई नेहमीप्रमाणे सकाळी लवकर उठल्या होत्या. देवघरात दिवा लावला. स्वयंपाकघरातल्या तयारीला सुरुवात केली. पण आज त्यांच्या पावलात ती चपळाई नव्हती. अंगात थकवा, डोक्यात जडपणा, डोळ्यांसमोर अंधारी पडत होती. अंजलीने त्यांना आधार देत खुर्चीत बसवलं. शरद आणि घरचे धावत आले. डॉक्टरांना बोलावलं. तपासणी झाली. रिपोर्ट आल्यावर डॉक्टरांनी ठाम सांगितलं, काही काळासाठी पूर्ण विश्रांती घ्यावी लागेल. धावपळ, ताण, घरकाम काहीच नाही. नाहीतर प्रकृती आणखी बिघडेल. घरभर शांतता पसरली. सगळ्यांच्या चेहऱ्यावर एकच प्रश्न, आईशिवाय हे घर चालेल का? त्या रात्री शरदने अंजलीकडे पाहिलं. त्याच्या डोळ्यांत काळजी होती, पण त्याहून जास्त विश्वास होता. "अंजली, आता घराची जबाबदारी तुला घ्यावी लागेल. आईला पूर्ण विश्रांती हवी आहे. तूच पुढे आली नाहीस तर हे घर विस्कळीत होईल." अंजलीचं मन धडधडू लागलं. तिला वाटलं, मी? मी कसं सांभाळणार इतकं मोठं घर? अजूनपर्यंत सगळं आईच्या मापानेच मोजलं गेलंय. माझं स्वतःचं काही सिद्धही झालेलं नाही. पण सुनीताच्या खोलीत जाऊन तिचा थकलेला चेहरा पाहिला, तेव्हा अंजलीच्या मनात निश्चय जागा झाला. तिने स्वतःशीच पुटपुटली, कसंही होवो, हे घर मला सांभाळायचंच आहे. दुसऱ्याच दिवशी तिने स्वयंपाकाची जबाबदारी हाती घेतली. पोळ्या लाटताना तिने सासूबाईंसारख्या करायचा प्रयत्न केला. भाजीला मीठ व्यवस्थित टाकलं. तरीही शरदचा भाऊ हसत म्हणाला, "आईच्या हातची चव कुठे आणि तुझी कुठे?" अंजलीला वाईट वाटलं, पण तिने जास्त मनावर घेतलं नाही. ती मनात म्हणाली, मी सगळ्यांची मने जिंकणार. घरखर्चाचा हिशोबही तिच्या डोक्यात गोंधळ घालू लागला. कुठे किती खर्च होतो, कुठे किती वाचवायचं. सुनीता हे सगळं सहज करत असे. अंजलीच्या हातून मात्र सुरुवातीला चुका होत होत्या. किराणा मागवताना जास्त पैसे दिले गेले. दूध उकळून ठेवताना गॅसवर सांडलं. घरातल्या मंडळींनी टोमणे मारले, आई असती तर कधी झालं नसतं असं. अशा अपयशामुळे अंजलीचं मन खचत होतं. पण शरदचा आधार तिला होता. तो रात्री घरी परत आल्यावर शांतपणे ऐकून घ्यायचा. तो तिला आधार द्यायचा. म्हणायचा, चुका सगळे करतात, अंजली. आईलाही पहिल्यांदा केव्हा सगळं आलं असेल? तिला वेळ मिळाला म्हणून ती परिपूर्ण झाली. तुला पण वेळ द्यावा लागेल. शरदचे शब्द तिच्या मनात बळ देऊन जायचे. हळूहळू अंजलीने प्रत्येक गोष्ट शिकायला सुरुवात केली. रोजच्या चुका नोंदवून ठेवायच्या, दुसऱ्या दिवशी सुधारायच्या.
किराणा यादी आधी लिहून काढायची. किती पैसे कुठे जातोय याचा हिशोब वहीत ठेवायचा. पोळ्या सरावाने गोल होऊ लागल्या. मुलांना काय आवडतं, कुणाला काय नकोय, ती लक्षात ठेवू लागली. मुलंही हळूहळू तिच्याकडे येऊ लागली. ती त्यांच्याशी गप्पा मारू लागली. ती लहान मुलांचे गृहपाठ बघू लागली. तिच्या मोठ्या जाऊबाईही तिला मदत करत होत्या, पण त्यांना पूर्ण जिम्मेदारी घ्यायची नव्हती. घरात हलकेच अंजलीच्या अस्तित्वाचा प्रभाव दिसू लागला. तरीसुद्धा एखाद्या कामात थोडी गडबड झाली की कुणीतरी हळू आवाजात म्हणायचं, "आई असती तर असं झालं नसतं." अंजलीच्या मनाला ते टोचायचं. पण आता ती कोसळत नव्हती. ती मनाशी म्हणायची, मी अजून शिकते आहे आणि एक दिवस नक्कीच सगळ्यांना दाखवेन. घरात सगळं हळूहळू नीट होत होतं, तेव्हाच संकट आलं. शरद आणि त्याचे भाऊ एकाच ऑफिसमध्ये काम करत होते. ऑफिसमध्ये काही प्रॉब्लेम आल्यामुळे शरद आणि मोठे भाऊ यांचा पगार ऑफिसमधून उशिरा मिळणार अशी बातमी आली. घरखर्चासाठी हातात पैसे नव्हते. किराणा, सासूबाईंची औषधं, भाजीपाला, दूध सगळं थांबलं. सगळ्यांची नजर अंजलीकडे वळली. सुनीताबाई आजारी असल्याने कुणीही थेट तिच्याकडे धावू शकत नव्हतं. त्यांच्या मनावर तणाव द्यायचा नव्हता. अंजलीच्या मनात धडधड सुरू झाली. काय करू? आई असती तर लगेच निर्णय घेतला असता. पण मी? क्षणभर ती गोंधळली. पण लगेच तिने वहीतला हिशोब उघडला. तिने पाहिलं, गेल्या महिन्यात काही खर्च जास्त झाले होते. तिने ठरवलं, या महिन्यात अनावश्यक खर्च बंद करायचे. व तिने तिच्या बँकमध्ये काही बचत केलेली होती, ती तिने काढून आणली आणि घरखर्चाचा तोल साधला. घरातले सगळे थक्क झाले. कुणालाही अपेक्षा नव्हती की अंजली घर सांभाळू शकेल. शरदने तिचा हात धरला, "तू आज खरंच या घराला वाचवलंस, अंजली." अंजलीच्या डोळ्यांत नकळत पाणी आलं. पहिल्यांदा तिला जाणवलं, मीही काही करू शकते. या घटनेनंतर घरच्यांच्या नजरेत अंजली बदलली. अजूनही काही लोक तुलना करत, पण आता त्या तुलनेत टोचणीपेक्षा एक हलकीशी मान्यता दिसत होती. मुलं आता सासूबाईजवळ जशी मोकळी असत, तशीच अंजलीजवळ धावत यायची. सुनीताबाईही जरी थेट काही बोलल्या नाहीत, तरी मनातून तिला ओळखू लागल्या. अंजलीला जाणवलं, सावली म्हणजे फक्त नक्कल नव्हे. सावली म्हणजे आधार, संरक्षण, छत्र. आईची जागा कुणी घेऊ शकत नाही, पण ती नसताना ती जागा रिकामीही ठेवता येत नाही. ती हळूहळू जाणवू लागली, मी या घराची सावली होऊ शकते.
सुनीताबाईंची तब्येत हळूहळू सुधारू लागली. डॉक्टरांनी आता त्यांना थोडं चालण्याचा, थोडं कामात हात घालण्याचा परवाना दिला. दोन महिन्यांच्या विश्रांतीनंतर त्या परत स्वयंपाकघरात आल्या. पण आता त्यांच्यामध्ये जुना जोश नव्हता. शरीराने थोडं थकवलं होतं. पावलांना पूर्वीची ताकद नव्हती. त्या दिवसाची सकाळ अंजलीच्या आयुष्यात महत्त्वाची होती. नेहमीप्रमाणे ती देवघरात दिवा लावून आली. मुलांना उठवलं. सगळ्यांचे डबे बांधले. घरातल्या छोट्या-मोठ्या गोष्टी नीट केल्या. मोठी सूनबाई तिची मदत करत होती. सुनीताबाईंनी पहिल्यांदा सगळं लक्ष देऊन पाहिलं. "हे घर मी जसं सोडलं होतं त्यापेक्षा नीट चाललंय." सुनीताबाईंच्या मनात मात्र द्वंद्व होतं. मी नसताना हे घर टिकेल का, अशी मला भीती होती. पण इथे तर सगळं व्यवस्थित दिसतंय. माझ्याशिवाय चाललंय म्हणजे माझ्या उपस्थितीचं महत्त्व कमी झालं का? त्यांना हलकासा हेवा वाटला, पण त्याचबरोबर दिलासा पण मिळाला. ही मुलगी खरंच घराची जबाबदारी उचलते आहे. तेवढ्यात लहान नातू धावत आला. "आजी" म्हणत तो सुनीताबाईंना बिलगला आणि अंजलीकडे बघून म्हणाला. "काकू, माझा डबा द्या, मला लवकर शाळेत जायचं आहे." अंजलीने लगेच त्याचा डबा आणि बॉटल दिली. तो आनंदाने पळून गेला, "तू खूप छान आहेस" असं म्हणत. आता घरातल्या सगळ्यांनी अंजलीचा बदल पाहिला. ती जशी सुरुवातीला गोंधळलेली, हरवलेली होती, तशी राहिली नव्हती. तिच्या डोळ्यांत आत्मविश्वास दिसत होता. कामातल्या गडबडींना तिने शिस्त लावली होती. घरखर्चाचा हिशोब ती काळजीपूर्वक ठेवू लागली होती. मुलांच्या अभ्यासापासून ते सणासुदीच्या तयारीपर्यंत तिने सगळं सांभाळलं होतं. सुनीताबाईंनी हे सगळं पाहिलं आणि नकळत त्यांच्या मनात अभिमान दाटला. पण तोंडातून शब्द सहज निघत नव्हते. अजूनही त्या आईचं स्थान जपण्याच्या ओढीत होत्या. एका संध्याकाळी कुटुंब जेवायला बसलं होतं. अंजलीने सगळ्यांना जेवण वाढलं. स्वयंपाकघरातून सुगंध पसरला होता. शरदचा भाऊ म्हणाला, "वा वहिनी, तुमच्या हातची भाजी खरंच आईसारखी लागतेय." हे ऐकून सगळे हसले. पण अंजली थोडी थांबली. आईसारखी हा शब्द तिला नेहमी टोचायचा. पण आज तिच्या मनात राग नव्हता. कारण तिला ठाऊक होतं, ती स्वतःचं रूप गमावत नाही, तर स्वतःचं स्थान निर्माण करून इथवर आली आहे.
सुनीताबाई शांतपणे अंजलीकडे पाहत होत्या. जेवण संपल्यावर त्या हळूच उठल्या आणि अंजलीचा हात धरला. "अंजली," त्या म्हणाल्या. आवाजातला भार सगळ्यांना जाणवला. "मी या घराची आई आहे. पण गेल्या दोन महिन्यांत मला उमगलं, या घराचं खरं बळ, माझी खरी सावली तू आहेस. मी नसले तरी हे घर टिकेल, कारण तू आहेस." घरभर शांतता पसरली. अंजलीच्या डोळ्यांत अश्रू तरळले. तिला वाटलं, आज मला खरंच स्वीकारलं गेलं. त्या क्षणानंतर घरातलं वातावरण बदललं. आता कुणीही तिची तुलना करत नव्हतं. उलट लोक तिच्याकडे निर्णय विचारायला लागले. मुलं तिला लाडाची काकू म्हणून हाक मारू लागली. शरदच्या डोळ्यांत अभिमान दाटला होता. सुनीताबाईंच्या चेहऱ्यावरही समाधान झळकत होतं. अंजलीला जाणवलं, आईची सावली होणं म्हणजे तिची नक्कल करणं नाही. सावली म्हणजे तिच्या बळाला पुढे नेणं, घराला एकत्र ठेवणं. तिने चुका केल्या, अपमान सहन केला, पण त्यातून उभी राहून ती आता खरं स्थान गाठली होती. त्या रात्री अंजली गच्चीवर बसली होती. आकाशातल्या चांदण्यात तिला आईची आठवण झाली. माहेरची आई, जिला ती सोडून इथे आली होती आणि ही घराची आई, सुनीताबाई, ज्यांनी तिला आधी नाकारलं, पण शेवटी आपलंसं केलं. दोन्ही सावल्या तिच्या डोक्यावर होत्या. तिला जाणवलं, स्त्रीचं खरं सामर्थ्य म्हणजे घराला प्रेमाने आणि धैर्याने एकत्र ठेवणे. तिने मनाशी पुटपुटलं, "मी अंजली आहे आणि मी आता या घराची सावली आहे." अंजलीचा प्रवास इथे पूर्ण होतो. संघर्षातून स्वीकारापर्यंत, गैरसमजातून विश्वासापर्यंत आणि एक साधी सून घराचं खरं बळ बनते. घर फक्त विटा आणि भिंतीवर उभं राहत नाही, ते प्रेम, जबाबदारी आणि सावलीवर टिकतं, हे सिद्ध होतं. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.